राम राम मंडळी, कसे आहात? आज मी शिवली आहे बॅग, तीसुद्धा ह्या जुन्या कुर्तीपासून. तुमच्याकडे पण अशी कुर्ती टी शर्ट काय असेल तर त्यापासून अशा छान छान बॅग, साडी कवर तुम्ही बनवू शकता. आणि हो, ह्याचा बिझनेससुद्धा करू शकता. म्हणजे आजूबाजूला लोकांकडे कुर्ती, टी शर्ट, पॅन्ट असतील तर त्यापासून तुम्ही अशा प्रकारे बॅग्स, त्यानंतर डोअर मॅट, साडी कवर हे बनवण्याचा बिझनेस करू शकता. ही बॅग बनवायला खूपच सोपी आहे. कुर्तीचा जो भाग आहे त्याला आपल्याला आयताकृती कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका बाजूने त्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे फोल्ड करायचं आहे. फोल्ड केलेली बाजू आपली बॅगची, पिशवीची वरची बाजू असणार आहे. एक बाजू आता फोल्ड करून झालेली आहे, ही आतली बाजू आहे. तर अशा प्रकारे ह्या आतल्या बाजूवर आता आपल्याला काही मार्किंग करायची आहे. ह्या पिशवीला आपण जो बेल्ट लावणार आहे त्यासाठी ही मार्किंग आहे. तर कपडा फोल्ड करून त्याचा मी मध्य काढलेला आहे आणि मध्याच्या दोन्हीही बाजूने दोन इंचावर दोन मार्किंग केलेले आहेत. इथे आपण बेल्ट जोडणार आहोत. अशीच मार्किंग मी दुसऱ्या बाजूला सुद्धा केलेली आहे. बेल्टसाठी मी सोळा इंच लांबीची आणि तीन इंच रुंदीचे असे दोन स्ट्रीप पट्ट्या घेतलेल्या आहेत. ह्यांना फोल्ड करून बॅगची जी स्ट्रीप आहे, पट बेल्ट आहे, तो मी आता तयार करून घेत आहे. ही पिशवी शिवायला खूपच सोपी आहे. तुम्ही जर बाहेरची कुणाची ऑर्डर घेत असाल जुन्या कुर्ती टी शर्टपासून अशी बॅग बनवायचा, तर त्यांच्याकडून तुम्ही पन्नास रुपये असे चार्ज घेऊ शकता, कारण ह्यामध्ये आपण लेससुद्धा लावणार आहोत, तर त्याचा जो खर्च आहे लेसचा तो निघाला पाहिजे. दोन दोन इंचाची जी मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगपासून आपल्याला अशा प्रकारे बेल्ट जोडून घ्यायचा आहे दोन्हीही बाजूला. पिशवीच्या आतल्या बाजूला मी हे बेल्ट जोडत आहे. त्यानंतर त्यांना वरच्या बाजूला फोल्ड करून शिलाई करणार, जेणेकरून ते बाहेरच्या बाजूला येतील अशा प्रकारे. पिशवीला बेल्ट जोडल्यानंतर आपल्याला तिला फोल्ड करून दोन्हीही बाजूने शिलाई करून घ्यायची, म्हणजे साईड आणि बॉटम जे आहे ते शिवून घ्यायचं आहे.
तर इथे आपली ही पिशवी तयार झालेली आहे. तुम्ही हिला अशा प्रकारे सुद्धा ठेवू शकता आणि जर काही डिझायनर लुक द्यायचा आहे तर ती ह्यामध्ये लेस लावू शकता. तर मी इथे सिल्वर कलरची जी लेस आहे ही लेस आता मी लावणार आहे. तुम्ही माझे पहिले व्हिडिओ पाहिले असाल तर बऱ्याच अशा माझ्या प्रोजेक्टमध्ये मी ही लेस वापरलेली आहे. तुमच्याकडे लेस अवेलेबल नसेल तर कोणताही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये कपडा असेल त्याच्या पट्ट्या वापरून तुम्ही इथे त्याला डिझाईन करू शकता. घरच्या घरी अशा प्रकारे बॅग बनवण्याचा, साडी कवर बनवण्याचा सोपा बिझनेस तुम्ही सुरू करू शकता. फक्त तुमच्याकडे शिलाई मशीन हवी आणि थोडीफार बेसिक शिलाई तुम्हाला करता आली पाहिजे. व्हॉट्सअप, फेसबुकवर तुम्ही तुमच्या या बिझनेसची जाहिरात करू शकता. म्हणजे तुम्ही शिवलेल्या ज्या पिशव्या आहेत, साडी कवर, डोअर मॅट याचे फोटो तुम्ही ग्रुपमध्ये टाकून त्यांचा त्यांना त्यांच्या जुन्या कुर्ती, जीन्स पॅन्ट वगैरे अशा प्रकारच्या वस्तू आपण बनवून देऊ शकतो. अशा प्रकारची जाहिरात तुम्ही ॲडव्हर्टाईज करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. काळजी घ्या, मस्त रहा.